नमस्कार, मी डॉक्टर तुषार कोकाटे, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आपल्या वाताच्या संदर्भातले जे व्हिडिओज होते त्याला तुम्ही उत्स्फूर्त प्रतिसाद दिलात, याबद्दल सर्वप्रथम तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि आता त्या व्हिडिओज खाली काही प्रश्न विचारले गेले की बस्ती म्हणजे नेमकं काय असतं किंवा पंचकर्म म्हणजे नेमकं काय, ते कधी करतात, कसं करतात, याविषयी उत्सुकतासुद्धा आहे, काही प्रश्न आहेत, शंका आहेत. तर या सर्व प्रश्नांना, शंकांना उत्तर देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ असणार आहे. आणि त्यातला पहिला प्रश्न, महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पंचकर्म म्हणजे नेमकं काय? तर आता पंचकर्म ह्या शब्दाचा शब्दशः अर्थ आधी आपण बघूयात. पंच म्हणजे पाच आणि कर्म म्हणजे प्रोसिजर्स. आता पाच प्रोसिजर म्हणजे पंचकर्म, म्हणजे कुठल्या तरी पाच क्रिया किंवा कुठल्या तरी पाच प्रोसिजर म्हणजे पंचकर्म. मग आता ह्या कुठल्या पाच प्रोसिजर आहेत, तर त्याच्यामध्ये वमन, विरेचन, रक्तमोक्षण, नस्य आणि बस्ती ह्या त्या पाच प्रोसिजर आहेत. आता हे सगळं वमन, विरेचन, नस्य हे काय, हे सगळं आपण समजून घेणार आहोत. फक्त सध्या एवढंच लक्षात ठेवा की पंचकर्म म्हणजे पाच प्रोसिजर असतात की ज्या वमन, विरेचन, नस्य, रक्तमोक्षण आणि बस्ती अशा आहेत. आता हे पंचकर्म म्हणजे नेमकं काय, की ह्या पाच प्रोसिजर आहेत, पण मग ह्या पाच प्रोसिजरमध्ये नेमकं होतं काय, तर यासाठी पंचकर्म कशासाठी करायचं हे आधी समजून घ्या. तर पंचकर्म हे आपल्या शरीरातले दोष बाहेर काढून टाकण्यासाठी करायचं असतं. तर आता हे दोष शरीराच्या बाहेर का काढून टाकायचे, तर आयुर्वेदाचे जे प्रिन्सिपल आहेत किंवा आयुर्वेद ज्या शास्त्र, आयुर्वेद हे जे शास्त्र आहे ते ज्या तत्वा तत्वज्ञानावर उभारलेले ते तत्वज्ञान आहे त्रिदोष सिद्धांत. म्हणजे काय, तर आपल्या शरीरामध्ये तीन दोष आहेत. तसंच सप्तधातू म्हणजे काय, तर आपल्या शरीरामध्ये सात धातू आहेत. वात, पित्त, कफ हे तीन दोष आहेत आणि रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र हे सात धातू आहेत. आणि याशिवाय मल, मूत्र, स्वेद असे काही मल आहेत. आणि आता जर आपल्याला कुठला एखादा आजार होणार असेल तर तो कसा होतो, तर आधी आपल्या शरीरामध्ये हे जे तीन दोष आहेत ते वाढतात किंवा कमी होतात किंवा त्यांचा इम्बॅलन्स होतो. आणि एकदा का ह्या दोषांचा इम्बॅलन्स झाला की हे दोष आपल्या धातूंवर म्हणजे पर्यायाने आपल्या शरीरांवरती अटॅक करतात असं म्हटलं तरी चालेल, आणि ते आपल्या धातूंना दूषित करतात किंवा कमजोर करतात. आणि दोषांनी धातूंना कमजोर केलं की आजार निर्माण होतात. आता मग तुम्ही म्हणाल की वात, पित्त, कफ हे तीनच दोष आहेत, मग वाताचे आजार, पित्ताचे आजार आणि कफाचे आजार एवढेच आजार होत असतील, मग बाकीच्या आजारांचं काय? तर इथे एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्या शरीरामध्ये कुठलाही आजार असो किंवा कुठलाही आजार हो, मग साधी शिंक असेल, खोकला ठसका असेल, त्यापासून ते अगदी गंभीर आजार, अगदी कॅन्सर किंवा कुठल्याही गंभीर आजारापर्यंत हे कुठलेही सगळे आजार हे आपल्या शरीरामध्ये या त्रिदोषांचं असंतुलन झाल्यामुळेच निर्माण होत असतात. आता इथे काही जणांना असा प्रश्न पडेल की दोष तर तीन आहेत आणि आजार तर एवढे असंख्य आहेत, मग हे तीनच दोष एवढे सगळे असंख्य आजार कसे निर्माण करतात? तर इथे एक गोष्ट लक्षात घ्या की जसं आपल्या तुम तुम्ही जर पेटी वाजवली असेल किंवा तुम्हाला जनरली माहिती असेल की सूर किती आहेत, तर सूर सप्तसूर आहेत, सात आहेत. आता हे सात सूर आहेत आणि या सात सुरांमधून असंख्य गाणी निर्माण होत असतात. असंख्य गाणी निर्माण याआधी झालेली आहेत, पुढेही होतील. समजा एखादं नवीन गाणं आलं तर नवीन गाणं आलं आहे, आता हे गाणं नवीन आहे, याच्यासाठी पेटीला एखादं नवीन बटन बसवावं लागेल किंवा सप्तसुरांच्या ऐवजी एखादा आठवा सूर ॲड करावं लागेल, असं कधी होत नाही. या सात सुरांमधूनच सगळ्या गाण्यांची निर्मिती होत असते. तसंच शरीरामध्ये ह्या तीनच दोषांपासून सगळ्या आजारांची निर्मिती ही होत असते. त्यांच्या त्यांच्यातल्या तरतम भावावरून हे सगळे जे काही आजार आहेत हे हे तीन दोषच तयार करत असतात. मग आता पंचकर्म कशासाठी करायचं असतं, का केलं जातं? तर बघा, आपण जेव्हा आजारी पडतो तेव्हा शरीरात होतं काय, तर तेव्हा आपल्या शरीरामध्ये वात, पित्त, कफ ह्या तीनपैकी एक, दोन किंवा कधीकधी तीनही दोष वाढलेले असतात आणि मग आपण औषध घेतो. औषध घेतल्यानंतर होतं काय, तर हे औषधसुद्धा आपल्या शरीरामध्ये जाऊन जे दोष वाढलेले आहेत त्यांना कमी करण्याचंच काम करतं आणि एकदा का दोष संतुलित झाले, बॅलन्स झाले की आजार दूर होतो. मग आता पंचकर्म कशासाठी करायचं, तर बघा, कधीकधी असं होतं की आपल्या शरीरात दोष इतक्या मोठ्या प्रमाणात वाढतात की ते फक्त औषधांनी कमी होत नाहीत. तर अशावेळी अतिरिक्त प्रमाणात वाढलेले दोष हे शरीराच्या बाहेर काढून टाकणं गरजेचं बनतं आणि हे शरीराच्या बाहेर काढून टाकण्यासाठीच पंचकर्म केलं जातं. आता तुम्ही असं म्हणाल की आपल्या शरीरातून तर दोष रोजच बाहेर जात असतात, म्हणजे मला वाटे, मूत्रा वाटे, स्वेदा वाटे म्हणजे घामा वाटे आपल्या शरीरातून दोष तर जात असतात. आता अगदी खरं आहे. मग आता दोष जर रोजच्या रोज शरीराच्या बाहेर जात आहेत तर मग वेगळ्या पद्धतीने एवढा सगळा खटाटोप करून पंचकर्म करण्याची काय गरज? तर बघा, याचं एक सोपं उदाहरण देतो. समजा तुम्ही रोज घर झाडताय आणि रोज घर झाडल्यानंतर भरपूर कचरा पण निघतोय, तो कचरा तुम्ही घराच्या बाहेर टाकताय. पण जेव्हा दसरा दिवाळीला, यात्रेच्या वेळी, लग्नाच्या वेळी आपण सगळं घर आवरायला घेतो तेव्हा होतं काय, तर तेव्हा भरपूर कचरा निघतो. मग आता रोज घर झाडत असूनसुद्धा घरामध्ये एवढा कचरा असतो तो जो दसरा दिवाळीला निघतो, अगदी तसंच रोज मला वाटे, मूत्रा वाटे शरीराच्या बाहेर दोष जात असतात, परंतु तरीही शरीराच्या कानाकोपऱ्यामध्ये, थोडक्यात शरीराच्या धातूंमध्ये दोष लपलेले असतात, त्या धातूंना चिटकलेले असतात, त्या धातूंपर्यंत गेलेले असतात. तर ह्या धातूंपर्यंत गेलेले दोष त्या धातूंमधून सोडवून ते कोष्ठात म्हणजे पोटात आणून त्यांना वरच्या किंवा खालच्या मार्गाने घालवण्यासाठी पंचकर्माची योजना केलेली असते. आणि म्हणूनच जेव्हा असे दोष हे घाऊक प्रमाणात शरीराच्या बाहेर काढून टाकायचे असतात तेव्हा पंचकर्म केलं जातं. थोडक्यात पंचकर्म, मलमूत्र विसर्जन करणं हे रोजचं झाडून पुसून घेणं आहे, पण पंचकर्म करणं ही शरीराची दिवाळी आहे किंवा दिवाळीची जी साफसफाई जशी केली जाते आणि भरपूर कचरा, घाऊक प्रमाणात कचरा घराच्या बाहेर जातो, अगदी तसंच जेव्हा पंचकर्म केलं जातं तेव्हा तुमच्या शरीरातला बरेच बरेचसे जे दोष आहेत, मल आहे, ते सगळे घाऊक प्रमाणात, मोठ्या प्रमाणात शरीराच्या बाहेर काढून टाकले जातात आणि मग जो काही आजार त्यांच्यामुळे निर्माण झालेला आहे तो आजार दूर होतो. मित्रांनो, पुढच्या प्रश्नाकडे जाण्यापूर्वी एक महत्त्वाचं, यूट्यूबनी मला असं सांगितलं आहे की तुमचे व्हिडिओज अनेक लोकांना आवडत आहेत, ते लाईक करतायत, शेअर करतायत, पण अनेक जणांनी ते अजून सबस्क्राईब केलेले नाही आहेत. तर आता आत्ताचा हा व्हिडिओ बघत असताना हा व्हिडिओ आधी पॉज करा, लाईक करा आणि चॅनल आधी सबस्क्राईब करा. शिवाय त्याच्या शेजारचं ते जे घंटीचं बटन आहे तेही दाबा, म्हणजे मग आपला नवीन व्हिडिओ आला की त्याचा मेसेज तुम्हाला येईल. आणि आता दुसरा प्रश्न जो नेहमी विचारला जातो की मसाज आणि पंचकर्म एकच आहेत का, मसाज म्हणजेच पंचकर्म आहे का? तर बघा, मुळात मसाज आणि पंचकर्म यांचा काहीही संबंध नाही. कसा? तर आपण जेव्हा पंचकर्म करतो, म्हणजे कुठल्याही पद्धतीने शोधनक्रिया करतो, म्हणजे शरीरातून दोष घालवण्यासाठी पंचकर्म करतो, तेव्हा काय होतं, तर तेव्हा आपण स्नेहन आणि स्वेदन करत असतो. स्नेहन म्हणजे काय, तर स्नेहन म्हणजे अंगाला तेल लावणे, संपूर्ण अंगाला तेल लावलं जातं. आणि स्वेदन, स्वेदन म्हणजे काय, तर संपूर्ण अंगाला औषधी काढ्याची वाफ देणे. तर हे स्नेहन आणि स्वेदन असतं. मसाजचा आणि त्याचा काही संबंध नाही. बरेच लोक असं येतात की आम्ही पंचकर्म केलं आणि जर विचारलं की काय केलं पंचकर्मातलं, तर ते म्हणतात काय नाही, मसाज घेतला आणि स्टीम घेतली. मसाज घेणं आणि स्टीम घेणं याच्यामध्ये आणि पंचकर्मातल्या स्नेहन स्वेदनमध्ये सुद्धा बरंच अंतर आहे. कारण पंचकर्मातलं जे स्नेहन केलं जातं ते तुमच्या हातपाय दाबण्यासाठी किंवा तुम्हाला बरं वाटावं म्हणून केलं जात नाही, तर औषधी सिद्ध तेल तुमच्या अंगात मुरवण्यासाठी, हलक्या हाताने जिरवण्यासाठी, तुमचं शरीर थोडंसं स्निग्ध करण्यासाठी केलं जातं, ते आहे स्नेहन. आता इथे मसाजचा आणि स्नेहनचा काहीही संबंध नाही. हा, त्या स्नेहन करताना तुमच्या शरीरामध्ये तेल मात्र जिरवलं जातं हे खरं आहे. आणि स्वेदन म्हणजे काय, तर जेव्हा तुम्ही फक्त स्टीम घेता तेव्हा ती फक्त पाण्याची स्टीम असते, आणि जेव्हा तुम्ही स्वेदन करता तेव्हा तिथे औषधी काढा तयार केला जातो आणि त्या काढ्याची वाफ तुमच्या संपूर्ण शरीराला दिली जाते. त्यामुळे नुसत्या स्टीम घेण्यामध्ये आणि स्वेदन घेण्यामध्ये सुद्धा खूप महत्त्वाचा आणि खूप मोठा फरक आहे. तर पंचकर्म म्हणजे मसाज का, या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर मिळालं असेल की पंचकर्म आणि मसाजचा काहीही संबंध नाही. पंचकर्माच्या आधी मसाज केला जातो का, तर हो, पण तो मसाज नाही, त्याला स्नेहन असं म्हणतात आणि ते तुमच्या अंगामध्ये तेल जिरवलं जातं आणि वाफही दिली जाते, पण ती औषधी काढायची असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे स्नेहन स्वेदन हे सुद्धा पंचकर्मात येत नाही, हे पंचकर्माचं पूर्वकर्म आहे. म्हणजे काय, तर पंचकर्मापूर्वी करण्यासाठी आवश्यक अशा प्रोसिजर म्हणजे स्नेहन स्वेदन आहे. म्हणजेच स्नेहन स्वेदन हे सुद्धा पंचकर्म नाही आहे, तर मसाज आणि स्टीम घेणं तर त्याहून दूरच. तिसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की अनेक लोक असं विचारतात की डॉक्टर आमचं सगळं पंचकर्म करून टाका, किंवा सगळी पंचकर्म एकाच वेळी होतील का, किंवा मग आम्हाला सगळं पंचकर्म करायचं आहे किती वेळ लागेल ते सांगा. बघा, मुळात सगळं पंचकर्म कशासाठी करायचे? सगळं पंचकर्म असं प्रत्येक पेशंटचं सगळीच पाचीच्या पाची प्रोसिजर केल्या जात नाहीत, गरजच नसते. तुमचा आजार बरा करण्यासाठी या पाचपैकी एक, दोन किंवा फार फार तर तीन गोष्टींचीच गरज असते. आता इथे सगळं पंचकर्म करणं क-, करून झालं किंवा अनेक लोकं सांगतात की आम्ही आठवड्यात सगळं पंचकर्म केलं, असं आठवड्यात वगैरे सगळं पंचकर्म होत नाही. नुसतं एक विरेचन करायचं म्हटलं तरी त्याला दहा ते बारा दिवस लागतात, वमनाला दहा ते बारा दिवस लागतात. नस्य आपण समजा रोज घेऊ शकतो, रक्तमोक्षण एका दिवसात होतं, बस्तीसुद्धा तुमच्या गरजेनुसार पाच दिवसाचे, सात दिवसाचे, पंधरा दिवसाचे, एकवीस दिवसांचे असे केले जातात. पण एका पेशंटमध्ये सगळ्याच्या सगळे प्रोसिजर म्हणजे सगळंच पंचकर्म करण्याची गरज भासत नाही, पडत नाही, आवश्यकता नसते. फक्त बोली भाषेमध्ये मात्र असा एक रूढ झालेलं आहे की तुम्ही बस्ती जरी घेतलेली असल्या किंवा तुम्ही वमन जरी केलेलं असलं तरी मी पंचकर्म केले असं बोलण्याची प्रथा आहे. पण सगळं पंचकर्म एकाच वेळी एकाच याच्यामध्ये केलं जात नाही, त्याची गरज नसते. आणि आता पुढचा प्रश्न अनेक लोक विचारतात की डॉक्टर ताकाने पंचकर्म होतं का? <laughs> तर आता मुळात ताकाने पंचकर्म होतं का हा प्रश्नच कुठून येतो? तर बघा, ताकाने पंचकर्म होतं किंवा अमुक तीन दिवस सात दिवस ताक प्या आणि शरीराचं पंचकर्म होऊन जाईल, ही एक आयुर्वेदिक अंधश्रद्धा आहे. आयुर्वेदामध्ये कुठेही असं सांगितलेलं नाही आहे की ताक प्या आणि मग तुमचं पंचकर्म झालं. आणि मुळात आपण त्याला पंचकर्म का म्हणतोय? आत्ता मी सांगितलं की पंचकर्म कुठली आहे का, आता ताक पिल्यानंतर ना तुम्हाला जुलाब होणार आहे किंवा उलटी होणार आहे किंवा तुमचं रक्तमोक्षण होणार आहे का, किंवा नस्य म्हणजे नाकामध्ये काही औषध टाकणार आहेत का तुम्ही, किंवा बस्ती एनिमा घेणार आहेत का तुम्ही, तिथे नाही घेणार आहेत. मग ताकाने पंचकर्म होतं ह्या म्हणण्यात तसा शब्दशः सुद्धा काही अर्थ नाही आहे. हां, आणि आता जर तुमचं असं म्हणणं असेल की पंचकर्म करण्याचे जे फायदे आहेत ते फक्त तीन दिवस किंवा सात दिवस जे काय असेल ते ताकावर राहिलो तर मिळतील का, तर निश्चितपणे मिळणार नाहीत. का मिळणार नाहीत? कारण पंचकर्म अशा अवस्थेत, अशा परिस्थितीत केलं जातं की जेव्हा कुठलंही औषध किंवा कुठलाही आहार तुमचे ते दोष तुमच्या शरीराच्या बाहेर काढून टाकू शकत नाहीयेत किंवा ते कमी करू शकत नाहीयेत. मग ताकाने तीन दिवस आम्ही ताकावर राहिलो तर फायदा होणार नाहीये का? निश्चितपणे होणार आहे. पण तो कशाचा फायदा होणार आहे? तो फायदा तुम्ही या तीन दिवसांमध्ये फक्त ताकावर होता, म्हणजे ऑलमोस्ट तुम्ही उपवास केलेला आहे, त्या उपवासाचा फायदा होणार आहे. बरेच लोक म्हणतात की आम्ही ताका तीन दिवस ताकावर राहिलो मग मला खूप हलकं वाटतंय, मला खूप असं वाटतंय. हे सगळे उपवासाचे फायदे आहेत. शिवाय ताक पिल्याचे जे काही फायदे आयुर्वेदाने सांगितलेले तेही मिळणारच आहेत ना, ते नाही कसं म्हणता येईल आपल्याला. ताक पिल्याचे काय काय फायदे आहेत? भरपूर फायदे आहेत. आपल्याही चॅनलवरती आपण ताकाची एक पूर्ण सिरीज, व्हिडिओ सिरीजच केलेली होती की ताक पिल्याचे किती प्रचंड मोठ्या प्रमाणात फायदे होतात. तर हे सगळे फायदे तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे, नक्कीच आहे. परंतु इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की पंचकर्म वेगळं आणि ताकाने मिळणारे फायदे वेगळे. ताकाने मिळणाऱ्या फायद्यांना तुम्ही पंचकर्म म्हणू शकत नाही किंवा त्याच्याशी आपण कम्पेअरही करू शकत नाही. का करू शकत नाही? कारण ताकाने जे काही फायदे मिळणार आहेत, जेव्हा तुमच्या शरीरात दोष तितक्या जास्त मोठ्या प्रमाणात वाढलेले नाही आहेत तेव्हाच ते दोष ते ताक संतुलनात आणू शकेल. पण जेव्हा दोष खूप जास्त प्रमाणात, खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत तर तिथे ते दोष शरीराच्या बाहेर काढून टाकण्यासाठी वमन, विरेचन, नस्य, रक्तमोक्षण, बस्ती यापैकी काहीतरी एक लागणार आहे आणि तिथं हे ताकाने होणार नाही आहे. त्यामुळे ताकाने पंचकर्म होतं का या प्रश्नाचं उत्तर ताकाने पंचकर्म होत नाही, त्याला कुठलाही शास्त्रीय आधार नाही असंच द्यावं लागेल. मग ताकावर नुसतं तीन पाच दिवस ताकावर राहिलं तर फायदा होणार नाही का? बघा, आता हे असं ताकावर राहणं हे विशिष्ट परिस्थितीमध्ये त्या रुग्णाची प्रकृती वगैरे बघून सांगणं वेगळं आणि सरसकट प्रत्येकाला सगळ्यांनाच हां राहा तुम्ही ताकावरती असं सांगणं हे खूप वेगळं आहे. त्यामुळे प्रकृती पाहून वगैरे असा अशा पद्धतीने उपवास करणं आणि ताकावर राहणं चालू शकतं, परंतु सगळ्यांना ते चालेल असं निश्चित नाही. आणि बरेच लोक सांगतात पण ना की ताकावर राहायला गेलो दोन तीन दिवसातच चक्कर आली, खूप गळून गेल्यासारखं वाटलं, पित्त वाढलं, कफ वाढला वगैरे, ह्या गोष्टी काय येतात पुढे? ह्या गोष्टी याच्यामुळेच येतात की सरसकट ते सांगितलं जातं, ते सरसकट सगळ्यांसाठी योग्य नाही आहे. ताकाने पंचकर्म होत नाही. ताकाने ताक पिल्याचे फायदे मिळू शकतात आणि त्यासाठी तीन तीन दिवस पाच पाच दिवस सगळ्यांनी असं ताकावर राहण्याची गरज नाही. आणि आता पुढचा प्रश्न की कोणतं कर्म कधी करावं, की अमुक आजार असेल तर कोणतं कर्म करावं, असे खूप प्रश्न आलेले आहेत किंवा असे प्रश्न नेहमी विचारले जातात की डॉक्टर मी पंचकर्म करू का किंवा पंचकर्मातलं मी काय करू. तर बघा, आधी एक सर्वसामान्यपणे आपण समजून घेऊ की जेव्हा तुम्हाला एखादा कफाचा किंवा पित्ताचा आजार झालेला असतो, विशेषतः कफाचा आजार झालेला असतो आणि दोष तुमच्या शरीराच्या ऊर्ध्व भागामध्ये म्हणजे वरच्या भागामध्ये असतात, तेव्हा शक्यतो वमन केलं जातं. वमन म्हणजे काय, कसं केलं जातं, तर ओळीने सात दिवस तुम्हाला स्नेहपान म्हणजे जे सिद्ध औषधी सिद्ध तूप आहे ते प्यायला दिलं जातं, ते वर्धमान मात्रेमध्ये म्हणजे वाढत्या मात्रेमध्ये दिलं जातं आणि त्यानंतर एक दिवसाचा गॅप देऊन तुम्हाला स्नेहन स्वेदन म्हणजे मी मगाशी सांगितलं तसं वाफ देणे आणि अंगाला तेल लावणे ह्या क्रिया केल्या जातात आणि त्यानंतर तुम्हाला वमन म्हणजे उलटीचं औषध, मग ते काढा असेल किंवा काही असेल ते दिलं जातं आणि सगळे दोष हे वरच्या मार्गाने काढून टाकले जातात, त्याला वमन असं म्हणतात थोडक्यात. विरेचन म्हणजे काय, तर विरेचन म्हणजे स्नेहन स्वेदन जसं मी मगाशी सांगितलं तसंच सगळं केलं जातं, फक्त इथे विरेचनामध्ये तुमचे जे दोष आहेत ते जुलाबा वाटे बाहेर काढून टाकले जातात, त्याला विरेचन असं म्हणतात. बस्ती म्हणजे काय केलं जातं, तर बस्ती म्हणजे आता बस्तीला खरं तर एनिमा म्हणणं चूक आहे, पण समजण्यासाठी मी फक्त एनिमा म्हणतोय. जसं एनिमामध्ये कोमट पाण्याचा किंवा साबणाच्या पाण्याचा एनिमा दिला जातो आणि पोट साफ करून घेतलं जातं, अगदी तसंच. परंतु इथे हा जो एनिमा आहे, ज्याला खरं तर बस्ती हा शास्त्रीय शब्द आहे, हा बस्ती वेगवेगळ्या औषधांच्या काढ्याचा, तेलाचा, तुपाचा, मधाचा वापर करून विशिष्ट पद्धतीने बनवला जातो. तर बस्ती म्हणजे एनिमासारखा प्रकार आहे. तर ह्या बस्तीचेही अनेक प्रकार आहेत, मात्रा बस्ती, अनुवासन बस्ती, उत्तर बस्ती वगैरे वगैरे. तर सगळे डिटेलमध्ये जात नाही. तर बस्ती ही वातासाठी केली जाणारी ट्रीटमेंट आहे. जेव्हा तुमचा वात खूप जास्त मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे असं समजतं किंवा असं डायग्नोसिस होतं तेव्हा बस्ती केले जातात.
नस्य म्हणजे काय? तर नस्य म्हणजे नाकावाटे औषध आत सोडणे, म्हणजे नाकामध्ये दोन दोन थेंब किंवा आठ आठ थेंब, जे वैद्य आता इथे वैद्य ठरवतात हे थेंब किती टाकायचे. तर नस्य म्हणजे नाकावाटे औषध सोडणे. आणि रक्तमोक्षण, रक्तमोक्षण म्हणजे काय? तर जे काही आपल्या शरीरामध्ये अशुद्ध रक्त साचलेलं आहे ते शरीराच्या बाहेर घालून टाकण्यासाठी केली जाणारी जी काही प्रोसिजर असेल ती रक्तमोक्षण. मग त्याच्यामध्ये सिरावेध असतं. सिरावेध म्हणजे सुई लावून असं अशुद्ध रक्त काढून टाकलं जातं. जलौकावचरण म्हणजे जळू लावून ते अशुद्ध रक्त काढून टाकलं जातं. अजूनही काही पद्धती आहेत. तर सांगायचं काय की अशुद्ध रक्त जर असेल, रक्त अशुद्धीमुळे काही आजार निर्माण झाला असेल तर रक्तमोक्षण केलं जातं. तर ह्या त्या पाच प्रोसिजर आहेत ज्या केल्या जातात. म्हणजे इथे थोडक्यात समजून घ्या की कफासाठी वमन, पित्तासाठी विरेचन, वातासाठी बस्ती, ऊर्ध्वजत्रुगत म्हणजे खांद्याच्या वर काही आजार असेल, डोळ्यांसाठी, कानासाठी, केसांसाठी, तर इथे नस्य केलं जातं. आणि जर तुम्हाला एखादा त्वचारोग झालेला असेल, रक्तशुद्धी असेल तर तिथे रक्तमोक्षण केलं जातं. आता हे फक्त असं असं एवढंच इथंच केलं जातं का? तर नाही. मग आता हे ठरवायचं कोणी की कधी कोणतं करायचं आहे? म्हणजे बऱ्याच वेळेला त्वचारोगात विरेचन पण केलं जातं किंवा वमनही दिलं जातं. मग हे कसं ठरतं? तर हे कोणी ठरवायचं? बऱ्याच वेळेला पेशंट येतात की डॉक्टर माझं विरेचन करा किंवा डॉक्टर माझं बस्ती करून घ्या. तर इथे खरं तर वैद्याने म्हणजे आयुर्वेदिक डॉक्टरांनी डिटेल हिस्ट्री घ्यायची असते, त्याचे दोष त्याच्या शरीरामध्ये कुठले वाढलेले आहेत हे बघायचं असतं, ते दोष कुठल्या जवळच्या मार्गाने बाहेर काढून टाकता येतील याचा अंदाज घ्यायचा असतो आणि त्यानुसार त्या रुग्णाला त्याचं वय पाहून, त्याचं बल पाहून, त्याची प्रकृती पाहून आणि सध्या चालू असलेला ऋतू पाहून या सगळ्याचा अंदाज घेऊन त्याच्यासाठी योग्य काय आहे याच्यापैकी एखादं दुसरं प्रोसिजर होऊ शकतात. म्हणजे समजा एखाद्याला बस्ती दिले, विरेचन केलं आणि रक्तमोक्षण पण केलं असंही होऊ शकतं, किंवा फक्त बस्तीने पण काम होऊ शकतं, फक्त रक्तमोक्षणानेही काम होऊ शकतं. तर हे सर्वस्वी तुम्ही ज्या वैद्यांना दाखवताय त्यांच्या अनुमानावर किंवा त्यांच्या डायग्नोस डायग्नोसिसवर अवलंबून आहे की तुम्हाला कोणतं पंचकर्म केलं गेलं पाहिजे. आणि आता प्रश्न असाही विचारला जातो की डॉक्टर आम्हाला काहीच आजार नाही आहे तरीसुद्धा आम्ही पंचकर्म करून घेऊ शकतो का? तर बघा, निश्चितपणे घेऊ शकतो. कारण का की पंचकर्म ही प्रोसिजर जरी वाढलेल्या दोषांना संतुलनात आणण्यासाठी असली तरी बऱ्याचदा आपल्या शरीरामध्ये दोष वाढलेले असतात, पण आयुर्वेद असं म्हणतोय की त्यांचा स्थानसंश्रय झालेला नसतो. म्हणजे काय, त्यांनी कुठल्याही एखाद्या धातूला दूषित केलेलं नसतं किंवा त्या धातूवर बोलीभाषेत सांगायचं तर तितका अटॅक केलेला नसतो आणि त्यामुळे आपल्याला आजार झालेला नसतो किंवा आजाराची लक्षणं व्यक्त झालेली नसतात. मग अशा वेळी जर ते वाढलेले दोष कमी करण्यासाठी आपण पंचकर्म करू शकतो का? तर निश्चित करू शकतो. अशा वेळी तुम्हाला कुठलाही आजार नाही आहे पण तुम्ही वमन केलं किंवा विरेचन केलं किंवा बस्ती रक्तमोक्षण नस्य केलं तरी चालू शकतं.
आणि त्यातही आयुर्वेद असं म्हणतो की स्वस्थ व्यक्तीने सुद्धा वर्षा ऋतूमध्ये, म्हणजे जेव्हा पावसाळा आपण त्याला थोडक्यात म्हणूया, तर ह्या वर्षा ऋतूमध्ये तुम्ही बस्ती करून घेऊ शकता. कारण वर्षा ऋतूमध्ये सगळ्यांच्याच शरीरामध्ये वात वाढलेला असतो आणि हा वात वर्षभर त्रास देऊ नये म्हणून आपण बस्ती करू शकतो. तसंच वसंत जो ऋतू आहे, ह्या वसंत ऋतूमध्ये सर्वसाधारण फेब्रुवारी मार्च हे महिने पकडा, तर ह्या वसंत ऋतूमध्ये आपण वमन करून घेऊ शकतो, म्हणजे उलटीद्वारे शरीराचा जे दोष वाढलेले ते उलटीद्वारे शरीराच्या बाहेर काढून टाकणे, तर ते करू शकतो. तसंच विरेचन करण्यासाठी एखादा ऋतू आहे का, तर विरेचन करण्यासाठी आयुर्वेद असं सांगतोय की शरद ऋतू जो आहे, ज्याला आपण ऑक्टोबर हीट म्हणूया थोडा वेळ, तर ह्या शरद ऋतूमध्ये शरीरामध्ये पित्ताचा प्रकोप झालेला असतो, तर ह्या प्रकोपाच्या काळामध्ये आपण विरेचन करू करू शकतो. रक्तमोक्षण कधी करू शकतो, तर रक्तमोक्षण वयोमा जर तुम्ही वयामध्ये बसत असाल तर रक्तमोक्षण आपण कधीही करू शकतो. नस्य कधी करू शकतो, तर नस्याचे सुद्धा काही विशिष्ट नियम दिलेले आहेत, ते पाळून आपण नस्य करू शकतो. त्यामुळे पंचकर्म स्वस्थ व्यक्तीने करता येतं का? हो, करता येतं. कशासाठी करायचं, तर आजारी पडू नये, इम्युनिटी वाढावी यासाठी तुम्ही पंचकर्म करू शकता. तर मित्रांनो, असं हे पंचकर्म स्वस्थ व्यक्तीने केलं तर त्याची इम्युनिटी वाढणार आहे, आजारी व्यक्तीने केलं तर त्याचे आजार बरे होणार आहेत आणि ओव्हरऑल शरीराला नवसंजीवनी प्राप्त करून घेण्यासाठी किंवा नवसंजीवनी देण्यासाठी पंचकर्म केलं जातं. आता पंचकर्म म्हणजे नेमकं काय किंवा पंचकर्मातले तुमचे जे काही प्रश्न होते या संदर्भाने इथे उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर पंचकर्म हा विषय इतका मोठा आहे, इतका सखोल आणि गहन विषय की आयुर्वेदातल्या संहिता किंवा ते जे ग्रंथ ह्या पंचकर्माच्या वर्णनांनी भरलेले आहेत, त्यामुळे सगळं आपण ह्या वीस पंचवीस मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सांगू शकत नाही, परंतु एक ओव्हरऑल पंचकर्म म्हणजे काय आणि त्या संदर्भातल्या शंकांची प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असो, तर आज इथे थांबतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि हो, हा चॅनल अजूनही तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर चटकन पटकन करून टाका. कारण काय, आयुर्वेदाचा असेल किंवा आरोग्याचा असेल, वेगवेगळी नवनवीन माहिती आपण नेहमीच तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो आणि हा प्रयत्न आपण पुन्हा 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 असाच करत राहणार आहोत. त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. असो, खूप खूप धन्यवाद.